नमस्कार, मी नितीन जोशी, कोकण संध्या टी व्ही न्यूजमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत करतो. सध्या गणेश उत्सव अ, जोरदार पनवेल शहरामध्ये आपल्याला बघायला भेटत आहे. त्याच पद्धतीने आयुर्वेदिक चिकित्सक डॉक्टर पल्लवी पाटील यांच्या घरी सुद्धा अ, गणेश बाप्पाची मूर्तीचं दर्शन घेण्यासाठी कोकण संध्या टी व्ही न्यूजची टीम या ठिकाणी दाखल झालेली आहे. आपण त्यांच्याकडून आपण समोर बघितलं असेल तर खूप छान प्रकारे गणपतीची सजावट त्यांनी केलेली आहे. आपण त्यांच्याकडून जाणून घेऊया. मॅडम, ह्या वर्षीच्या गणेश उत्सवाबद्दल काय सांगाल?
अ, खूप छान अ, उत्साहात सर्व गणेशोत्सव साजरा होतोय. यावर्षी आपल्याकडे अ, जसं दरवर्षी पाच दिवसांसाठी असतो, पण यावर्षी गौरी विसर्जन असल्यामुळे सात दिवसांसाठी आपला बाप्पा विराजमान झालेला आहे आणि उत्साह तर खूप आहे सगळ्यांमध्ये. सगळ्या गोष्टी आपण अ, जे साजरा करतोय गणेशोत्सव, ते सर्वजण एकत्र येण्यासाठी, एकत्र राहण्यासाठी आपण साजरा करत असतो आणि सण हे आपल्याला एकत्र बांधून ठेवण्यासाठी असतात. तर सगळे उत्साहात पाहुणे मंडळी येत आहेत, सगळे छान स साजरा करतात. तर बाप्पा घरी विज विराजमान झालेत म्हणून खूप छान वाटतंय. एक प्रसन्नमय वातावरण तयार झालेलं आहे.
अ, आपण बघितलं असेल मॅडम, तर गणपती ज्यावेळेस आपण विसर्जन करतो त्यावेळेस गणपती बाप्पा मोरया, पुढच्या वर्षी लवकर या, ही जी घोषणा असते, तर एक वर्षभर त्या गणेश उत्सवाची वाट आपल्याला बघावी लागत असते.
हां. हां.
नंतर तो गणेश उत्सव येतो, आल्यानंतर आपल्या मनामध्ये सर्वात पहिले काय भावना असते?
आल्यानंतर आपल्या मनामध्ये एकच भावना असते की बाप्पा, जे काही आपले विघ्न आहे ते दूर कर, आपलं आरोग्य जे आहे, आपल्या सर्वांचं आरोग्य व्यवस्थित ठेव, आपले जे दुःख असतील, काही प्रॉब्लेम्स असतील ते सगळे दूर करून तू आम्हाला एक सुख, शांती, समृद्धी, आरोग्यशील जीवन आम्हाला दे, असं आपण त्याच्याकडे मागत असतो सगळेजण. आणि मी अशीच प्रार्थना करेल की आपल्या सर्वांसाठी त्याने छान आरोग्य द्यावं आणि मला एवढी ताकद द्यावी की मी सर् सर्वांच्या आयुष्यामध्ये एक चांगलं आरोग्य देऊ शकेन, चा त्यांचे प्रॉब्लेम्स मी सॉल्व्ह करू शकेन, एवढी मला ताकद द्यावी हीच माझ्या मनामध्ये येतं जेव्हा माझ्या घरी बाप्पा येतात.
अ, किती दिवसाचा गणपती असतो साधारणतः? सर्व नातेवाईक वगैरे येतात का? आपण सर्वांना आमंत्रण देतात का? पुढची कार्यक्रमाची रूपरेषा वगैरे कशा पद्धतीने असते?
अगदी ॲक्च्युली सर्वांना आमंत्रण असतं, आवर्जून आमंत्रण केलं जातं आणि त्यानिमित्ताने सर्वजण एकत्र येतात. म्हणून जे पाहुणे मंडळी असतील किंवा तुम्ही सुद्धा एवढे छान आमच्या घरी आलात तर खूप छान वाटतं जेव्हा सर्वजण एकत्र येतात. आणि एक गौरी जेव्हा असतात, गौरीसुद्धा आपल्याकडे असतात, तर ते जागरण असेल, महिलांनी एकत्र येऊन कार्यक्रम, खेळ खेळणं असेल, सगळं फुगड्या वगैरे खेळणं असेल, त्या सगळ्या गोष्टी खूप छान आनंदमय वातावरणामध्ये, प्रसन्नतेमध्ये होत असतात. आणि हेच हाच एक उत्साह असतो जो वर्षातून एकदाच येतो आणि तो खरंच खूप छान असतो.